देतो आणि महाराष्ट्र शासनाकडे त्यांचं स्मारक जे सांगलीतलं स्मारक आहे आणि मुंबईतलं कर्मभूमीतलं स्मारक आहे हे दोन्ही स्मारक जे आहेत ते महाराष्ट्र शासनाचा आवडतो पूर्ण करावेत अशी मागणी जी मी करत आहे आज महा लाखुंचे, लाखुंचे या ठिकाणी सांगलीमध्ये ओबीसीचा आरक्षण बचावा महाएलगा मेळावा येत्या अकरा ऑगस्ट रोजी लाखोंचे लाखोंच्या संख्येनं या ठिकाणी ओबीसी बांधव उपस्थित राहून हा महाएलगा मेळावा संपन्न होत आहे या मेळाव्यासाठी सांगली जिल्ह्यातूनच आले तर आसपासच्या जिल्ह्यातून सुद्धा हजारोंच्या संख्येनं या ठिकाणी समाज बांधव जे ओबीसी समाज बांधव या ठिकाणी येणार आहेत या मेळाव्यासाठी मार्गदर्शन करण्यासाठी सन्माननीय आमचे नेते भुजबळ साहेब या ठिकाणी येणार आहेत त्याचप्रमाणे या मेळा मेळाव्यासाठी मी स्वतः असणार आहे गोपूजंद पडळकर असणार आहेत आमचे उपोषणकर्ते आमचे संघर्ष योद्धा आमचे लक्ष्मण हाके त्याचप्रमाणे स मंगेश ससाणे त्याचप्रमाणे नवनाथ त्या नवनाथ वाघमारे हे सुद्धा या मेळाव्याचं मार्गदर्शन करणार आहेत या ठिकाणी मुस्लिम समाजाचे नेते शबीर अंसारी असतील ते महादेव जानकर असतील आम्ही पंकजा ताईनेही आहे त्या तुम्हाला वडिट्टीवार साहेबाने या ठिकाणी बोलवलेलं आहे आणि अशा प्रकारे ओबीसीचे सगळे मोठे नेते आमचे अण्णासाहेब डांगे आमचे ज्येष्ठ नेते आहेत तेही मास आरक्षण करणार आहेत ओबीसीचे सगळे नेते एकाच व्यासपीठावर सगळ्या पक्षाचे घेऊन या ठिकाणी आम्ही केरगार जो आहे तो या ठिकाणी करणार आहोत आणि कुठल्याही परिस्थितीत ओबीसी आरक्षणाला जो आहे तो कुणी धक्का लावायचा प्रयत्न केला तर त्याला या महाराष्ट्राच्या राजकारणातून हद्दबार करण्याचा अधिकार जो आहे तो या ठिकाणी आम्ही केल्याशिवाय आम्ही राहणार नाही ओबीसीच्या आरक्षणाला एकीकडे धरांगे आता ऐंशी टक्के मराठा समाज ओबीसीमध्ये भाषा भाषणा कर करतायत दुसरीकडे जो सगळे सगळेचा आर आहे तो जर सरकारने काही इश्यू केला तर दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार त्या ठिकाणी पाडण्याची भाषा करत आहेत ओबीसी नेत्यांना पाडण्याची पाडण्याची भाषा करत आहे ह्याला सुट्टी नाही त्याला सुट्टी नाही ह्याला शिवी त्याला शिवी हे जे सगळं सुरू आहे या सगळ्याला उत्तर म्हणून हा अकरा तारखेला लाखोंच्या संख्येने होणारा महाराष्ट्राम्ही घेतलेला आहे आम्ही रस्त्यावरची लढाई सुरू केलेली आहे दराक्यांच्या उपोषणाला आमच्या हक्केने सुद्धा उपोषणानेच उत्तर जे आहे त्या ठिकाणी आम्ही दिलेलं आहे आम्हीसुद्धा कुठे कमी पडलेलं नाही आहे त्या ठिकाणी आता एलखा मेळाव्या आमच्या लाखोंच्या संख्येने त्या ठिकाणी होणार आहेत सात तारखेला दराके सांगलीमध्ये आहे अकरा तारखेला आमचा महारागा मेळावा होत आहे त्या धरंग्यांच्या या, या शांतता व्हॅलीच्या पार्श्वभूमीवरती हा आमचा ओबीसीचा महाराय मेळा होत आहे त्यामुळे त्याला फार साधारण महत्व प्राप्त झालेला आहे एक ऐतिहासिक मेळावा जो आहे तो, तो, तुम तो तुम ला या ठिकाणी सांगलीमध्ये आपल्याला झालेल्या मिळेल लाखोच्या संख्येने या ठिकाणी मुस्लिम बांधव या ठिकाणी मिरजेतील असतील दत्त असतील बाकी सगळ्यातील मुस्लिम बांधवसुद्धा मोठ्या संख्येने या ठिकाणी आहेत चाळीस या ठिकाणी नगरसेवक ओबीसीचे आहेत सगळे नगरसेवक जे आहेत या ठिकाणी प्रत्येक आपापल्या वॉर्डमधून जे आहेत मोठं ताकदीनं या मेळाव्यामध्ये उतरणार आहेत त्यामुळे महाराष्ट्राच्या या सामाजिक न्यायालया लढ्यातील एक ऐतिहासिक लढा ऐतिहासिक मेळावा जो आहे तो या ठिकाणी सांगलीमध्ये झालेला आपल्याला पाहायला मिळेल पहा दरांगे आमदार पाडण्याची जी भाषा करत आहे दरांगे हे ज्या समाजाचं नेतात ज्याची लोकसंख्या बघितली त्यांचं मतदान बघितलं तर ते दहा ते बारा टक्क्याच्या वरती जास्त नाही आहे ते जे बत्तीस टक्के म्हणता येत ते पूर्वी मिनवी सगळे मिळून म्हणतायेत ते पण बिवर्स एकंदर मराठा समाज म्हणतं तर बारा टक्क्यापेक्षा जास्त महाराष्ट्रात नाही पण दुसरीकडे आमची संख्या जी आहे संख्या जी आहे ती सात टक्के आहे कारण एकोणीसशे एकतीस साली बावन्न टक्के संख्या होती त्यामुळे आता ती सात टक्क्याच्या वरती गेली असणार आणि आता मुस्लिम ओबीसी समाज जो आहे तो मोठ्या संख्येने जो आहे तो आता ओबीसीसोबत जो आहे तो त्या ठिकाणी येणार आहे दलित समाजसुद्धा जो आहे तो या ठिकाणी आज सोबत जे आहे ते उतरणार आहे कारण सगळ्याच वैगेरे जी आदिवासींनी विरोध केलेला आहे त्याचबरोबर दलित समाजानेसुद्धा त्याला विरोध केलेला आहे कारण सगळ्याच वेगवेगळ्याचा जी आर जो आहे त्याचा इम्पॅक्ट त्याचा परिणाम जो आहे तो फक्त ओबीसी होणार नाही आहे तो शेड्यूल टाईमवर सुद्धा होणार आहे शेड्यूल जास्टवर सुद्धा होणार आहे आणि म्हणून झेगोलांनी स्वतः ज्यावेळी सर्वपक्षीय बैठक झाली त्याच्यामध्ये झेरोलानी स्वतः त्याला विरोध केला की हा जीआर जो आहे तो आदिवासींच्या विरोधात जे आहे म्हणून तो होता कामा नाही अशा प्रकारची भूमिका आदिवासी नेत्यांनी सुद्धा मांडलेली आहे आणि त्यामुळं हा जी आर जो आहे हा जी आर काढणं सरकारची परीक्षा आहे आम्ही साडेआठ लाख त्या ठिकाणी आमचे ऑब्जेक्शन जे आहे त्या ठिकाणी नोंदवलेले आहे तेव्हा ते जोपर्यंत ते त्याचा विचार होत नाही आहे तोपर्यंत सरकारला सगळ्याच त्या जी आर काढणं तेवढं सोपं नाही हा घटना बाह्य आहे आणि आम्ही ह्याला घटनात्मक बाह्य असल्यामुळे ह्याला कोर्टावर सुद्धा आम्ही आव्हान दिलेलं आहे त्यामुळे आमची एकीकडे न्यायालयीन लढाई सुरू आहे एकीकडे रस्त्यावरची लढाई सुरू आहे दर आणि जर की ते पन्नास आमदार आणणार दो किंवा दोनशे अठ्ठ्याऐंशी बांधणार याची सुद्धा तयारी आता या ठिकाणी ओबीसी समाजाने केलेली आहे जेवढे या ठिकाणी ओबीसीच्या मेजॉरिटी आहे तो महाराष्ट्रामध्ये सिक्स्टी पर्सेंट आणि प्रथा दलित आणि मस्लिम केलं ऐंशी टक्के होत आहे त्यामुळं महाराष्ट्राची येणारी सत्ता जी आहे किंवा येणारी निवडणूक जी आहे ती मराठा विरुद्ध ओबीसी अशीच होणार आहे कारण लोकसभेमध्ये जे पक्कच्या काही बाबतीत झालं जे जानकरांच्या बाबतीत झालं त्याची पुनरावृत्ती जी आहे ती आता ओबीसी समाज होऊ देणार नाही त्यामुळे ओबीसी समाजसुद्धा जो आहे येणाऱ्या निवडणुकीमध्ये ओबीसी समाजाचे प्रतिनिधी जे आहेत जास्तीत जास्त किमान एकशे साठ ओबीसी जे आहेत ते तुम्हाला विधानसभेमध्ये घेणे दिसतील धनगरायांचे पोरं असेल बाबूशांची तेऱ्याची साड्याशी वाड्याची भिंगा आता पोरं तुम्हाला या ठिकाणी विधानसभेमध्ये गेलेले दिसतील मंत्रिमंडळात गेलेले दिसतील या मंत्रिमंडळावरती आता हल्लाबोल जो आहे या सत्तेवरती ओबीसी समाज केल्याशिवाय राहणार नाही जेवढे जी आर काढले तर ते रात्री देवणे तीन वाजता जी आर काढलेली आहेत हे सगळे जी आर जे आहेत ना पहिल्या कॅबिनेटमध्ये जे ओबीसीचे सगळे पोरं आहेत ना या पहिल्या कॅबिनेटमध्ये सगळे जी आर जे आहेत ना ते सगळे जे आर रद्द करून या ओबीसीचं आरक्षण जे आहे ते पुढं आपण केल्याशिवाय स्वस्त बसणार नाही आणि म्हणून या सांगलीच्या मेळावाला जो आहे अनन्य साधारण महत्व आहे सांगलीच्या मेळाव्यानंतर आमचे परत आम्ही मराठवाड्यामध्ये आमचे मिळावे प्रत्येक सुरू होणार आहेत त्यामुळे ओबीसी आता आता पूर्वीसारखं ओबीसी झालेलं नाही त्यांना आता त्यांच्या अस्तित्वाची गाणं झालेलं आहे म्हणून आमची अस्तित्व जी लढायची आहे ती आम्ही सांगलीमध्ये लढणार आहे आमचं भविष्य मुलांपणांचं भविष्य जे आहे ते उद्ध्वस्त होऊ नये म्हणून मी आपल्या मार्फत सगळ्या ओबीसी समाज बांधवांना मी आवाहन करतो की एक दिवस जो आहे तो आपण या ओबीसी मेळाव्यामध्ये बायका मुलांसर हजर आहोत आपल्या अस्तित्वाच्या आपल्या आरक्षणाच्या बचावरती संघर्षाचे या ठिकाणी गांधीजी आहेत त्या त्या ठेपर्यंत